हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्रीस्वामीसमर्थ. आज आहे गुरुवार, सो सगळ्यांना शुभ गुरुवार. आणि खूप दिवस झाले व्लॉग केला नव्हता, तर चला म्हटलं आज छोटासा मिनी व्लॉग तुमच्यासोबत शेअर करू आणि एक स्वामी अनुभव देखील तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर इथं दुपारचा 1 वाजला होता आणि आज सगळ्या सेवा करायला मला खूप म्हणजे खूप जास्त उशीर झाला होता. तर सगळ्यात पहिल्यांदा मी आता का उशीर झाला याचं कारण देखील तुम्हाला कळेलच पुढं. तर इथं मी स्वच्छ जो आपला मुख्य दरवाजा असतो तो स्वच्छ करून तिथं हळदी कुंकूचं स्वस्तिक काढलं. त्यानंतर आपण सगळ्या महिला दर गुरुवारी कच्चं दूध तुळशीला अर्पण करतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावी उपाय तो आहे. तर तुळशीला दूध अर्पण केल्यानंतर इथं मी देवपूजा माझी सगळी आधी करून झाली होती. त्यानंतर स्वामींच्या गुरुवारची जी पूजा मांडणी आहे ती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. अगदी साध्या पद्धतीने मी पूजा मांडणी करते. तर इथं स्वामींची मूर्ती जी होती ती मी एका डिशमध्ये घेऊन पहिल्यांदा तिला उटण्याने, म्हणजे स्वामींची मूर्ती जी आहे ती उटण्याने स्वच्छ केली आणि त्यानंतर उटणं लावून परत एकदा पाण्याने स्वच्छ केली. उटणं लावून झाल्यानंतर तर उटण्याने एकदा स्वच्छ केल्यानंतर स्वामींना पंचामृताचा अभिषेक घातला. तर पंचामृत म्हणजे काय, दही, दूध, साखर, मध आणि तूप. तर काही लोक केळ पण घालतात त्या पंचामृतामध्ये, पण कधीही असं करायचं नाही. पंचामृतामध्ये केळाचा समावेश कधीही करायचा नाही. तर खरं सांगते, दररोज या सेवा करायला मला म्हणजे अभिषेक असो, उटण्याने आंघोळ असो, या सेवा दररोज शक्य होत नाहीत. पण गुरुवारी मी चुकवत पण नाही. गुरुवारी या सगळ्या सेवा मी आवर्जून करते, कितीही उशीर हो. तर पंचामृताने अभिषेक झाल्यानंतर स्वामींना परत एकदा स्वच्छ पाण्याने अभिषेक घातला. तर इथं अखंड नामस्मरण माझं चालू होतं अभिषेक घालताना. तर त्यानंतर इथं मी एक छोटासा पाट घेतला, त्या पाटावर पिवळं वस्त्र अंथरलं आणि त्या पाटावरती परत एक छोटंसं आसन घेतलं जे मी फक्त स्वामींसाठी घेतलं होतं. त्यावरती परत एक लाल वस्त्र छोटंसं अंथरलं आणि त्याच्यावर आपल्या महाराजांची मूर्ती स्थापन केली. तर आपल्या महाराजांनाही ना अत्तर खूप म्हणजे खूप जास्त प्रिय आहे. तर स्वामींना अभिषेकाने पाण्याने सॉरी पंचामृताने अभिषेक, पाण्याने अभिषेक घालून झाल्यानंतर स्वामींना हिना अत्तर लावलं. त्यानंतर स्वामींना अष्टगंध लावला. लक्षात घ्या, आपल्या घरामध्ये ज्यावेळी स्वामी असतात, स्वामींचा फोटो असो, मूर्ती असो, कधीही स्वामींना हळद कुंकू लावायचे नाही. स्वामींना नेहमी अष्टगंधच लावायचा. तर इथं अष्टगंध मी स्वामींना लावून घेतला आणि एका डाव्या साईडला घंटी ठेवली, उजव्या साईडला स्वामींसाठी छोट्याशा तांब्यामध्ये पाणी ठेवलं. त्यानंतर मला फुलं काही जास्त मिळाली नाही आरास करण्यासाठी, तर एकच फूल मला मिळालं होतं, ते मी स्वामींच्या चरणांशी वाहिलं. त्यानंतर इथं थोडीशी रांगोळी काढली, म्हणजे एक स्वस्तिक काढलं. तर बघा, अशा प्रकारे मी एकदम साधी सोपी गुरुवारची मांडणी करते. ही मांडणी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, इथं छोटीशीच मी जेवढी शक्य होईल तेवढी, त्याचे बसेल तेवढी छोटीशी रांगोळी काढली. त्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवला आणि इथं कधीही लक्षात घ्या, एक चौकोनी मंडल करून त्यावरच तुम्ही स्वामींच्या नैवेद्याची ताट वाटी ठेवा आणि नैवेद्यावर आवर्जून एक तुळशीपत्र ठेवाच ठेवा, त्याशिवाय स्वामी नैवेद्य कधीही ग्रहण करत नाहीत. त्यानंतर स्वामींना नमस्कार केला आणि दीप प्रज्वलित करून अगरबत्ती ओवाळून स्वामींची पूजा केली. तर अशा प्रकारे मी दर गुरुवारी स्वामींची पूजा मांडणी करत असते. अगदी साध्या, म्हणजे एकदम साध्या पद्धतीने करते, जास्त आरास वगैरे म्हणजे काही करत नाही. आणि एकदम देवाऱ्यामध्येच मी अशी पूजा मांडणी करते. साईडला केली तर प्रवल राखत नाही, काहीतरी विस्कटा विस्कटी करतो, म्हणून मी देवाऱ्यातच अशी पूजा मांडणी करते. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. तर पूजा मांडणी करायलाच मला जवळपास 1:30 1:45 वाजले. त्यानंतर मी सगळ्या सेवा केल्या, स्वामीचरित्र सारामृत, 11 माळी जप किंवा तारक मंत्र, आरती, मुजरा या सगळ्या सेवा मी करून झाल्या.
वाजवा.
तर इथं बघा प्रवल काय करतोय.
ती पाहिजे.
तर ज्यावेळी पण मी पूजा करत असते त्यावेळी प्रवल इथं येतोच येतो आणि त्यालासुद्धा देखील ती पूजा करायची असते, घंटी वाजवायची असते, अगरबत्ती ओवाळायची असते.
ओवाळ
तर इथं येऊन तो तेच करत आहे, त्याच्या स्वामी आजोबांची पूजा करत आहे, अगरबत्ती ओवाळत आहे.
ओवाळ, स्वामी आजोबांना ओवाळ. हा असं. हा गुड बॉय. हा बस आता. विचार. शंभो कर आता शंभो.
शंभो शंभो, कुठे आहेत स्वामी आजोबा, कुठे आहेत? हां, तिथं आहेत होय. हां. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. 4:45 वाजलेले आहे. सगळ्या माझ्या आत्ता सेवा करून झाल्या. देवपूजाच मी आज 1:30 वाजता केली. खरं सांगते, इतका उशीर मला कधीच होत नाही, पण आज परिस्थिती अशी होती की या सगळ्या सेवांना, या सगळ्या म्हणजे देवपूजा असो, सेवा असो, या सगळ्यांना खूप म्हणजे खूप उशीर झाला. तर खूप दिवसापासून व्लॉग ही शेअर केला नव्हता. म्हटलं चला आज गुरुवारची जी मांडणी आहे तीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करूया. कशा पद्धतीने, म्हणजे मी अगदी साध्या पद्धतीने करते, जास्त काही म्हणजे करत नाही. तुम्ही बघितलं असेल. आणि एक अनुभव देखील मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर तो जो अनुभव आहे तो मला कालच बुधवारी रात्री आला. तर बघा, ज्यावेळी पण आपण एखाद्या टेन्शनमध्ये असतो, एखाद्या म्हणजे संकटात असतो किंवा आपली मानसिक स्थिती ज्यावेळी ठीक नसते त्यावेळी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी येतात, आपल्याला धीर देतात आणि म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर खरंच सांगते, काल तसंच काहीसं माझ्यासोबत घडलं. काल रात्री दिवा लावताना हा अनुभव माझ्यासोबत म्हणजे मला आला. तर गेल्या 4-5 दिवसापासून खरंच सांगते, घरातलं वातावरण चांगलं नव्हतं. गेले 4-5 दिवस खूप म्हणजे खूप जास्त बेकार गेले, चांगले गेले नाहीत. गेले 4-5 दिवस प्रवल आणि प्रवलचे बाबा दोघेही खूप आजारी होते आणि दोघेही दवाखान्यात, म्हणजे प्रवलला देखील तो आजारी पडल्या पडल्या आम्ही त्याला दवाखान्यात नेलं होतं. त्याला ताप आणि सर्दीचा त्रास होत होता. ताप थोडा औषध दिल्यानंतर कमी आला, पण सर्दी काही त्याची कमी येत नव्हती आणि त्याला म्हणजे दात येत आहेत त्याचा देखील त्याला त्रास होत होता. तर गेल्या 4 दिवसापासून तो काहीच खात नाही किंवा काहीच म्हणजे पित नव्हता किंवा खेळत नव्हता, त्याला काहीच करायचं नव्हतं आणि तो एकसारखा किरकिरत होता, म्हणजे त्याला म्हणजे अर्थात त्याला त्रास होत होता. पण त्याचा त्रास जो आहे तो <laughs> मला बघवत नव्हता. आणि त्याचे बाबा देखील आजारी होते. आणि ज्यावेळी बघा आपल्या जवळचं माणूस म्हणजे त्याला त्रास होत असतो, तो त्रास आपल्याला बघवत नसतो. आणि ते दोघेही खात नव्हते, म्हणजे प्रवलचे बाबांचे देखील प्रकृती म्हणजे चांगले नव्हते, त्यांनाही काही पचत नव्हतं आणि इंजेक्शन औषधोपचार करून देखील त्यांना काही म्हणजे म्हणजे ते बरं वाटत नव्हतं. आज देखील ते गेले नाहीत, आज ते देखील त्यांनी सुट्टीच घेतलेली आहे. तर गेल्या 4 दिवसापासून सेवा चालू होत्या, पण घरात कशातही लक्ष लागत नव्हतं, कारण ते दोघेही आजारी होते. तर स्वामींना मी असंच म्हणजे प्रार्थना करायची की लवकर त्यांना बरं वाटू दे, त्यांचं जे काही आहे दोघांचंसुद्धा ते मला द्या, मी सहन करेन, पण त्यांना दोघांना बरं करा, ते दोघं लवकर बरे होऊ देत, असं मी म्हणजे सतत स्वामींना सांगायचे. तर काल रात्री तर म्हणजे प्रवल इतका रडत होता, इतका रडत होता की त्याचं रडणं मला बघवत नव्हतं. तर कसा तरी त्याला शांत केला आणि त्याच्या बाबांच्याकडे त्याला दिलं. आणि त्यानंतर मी चपात्या करायला म्हणजे स्वयंपाक करायला मी इथं किचनमध्ये आले आणि त्याच टेन्शनमध्ये होतं की कधी या दोघांना लवकर बरं वाटेल किंवा काय. तर मनातल्या मनात अखंड नामस्मरण देखील माझं चालूच होतं. आणि चपात्या करता करता मी स्वामींना म्हणजे बोलून गेले की स्वामी त्या दोघांचं जे काही आहे ते मला द्या, मी सहन करेन, पण त्या दोघांना लवकर बरं वाटू दे आणि ते लवकर नॉर्मल होऊ देत. आणि असं म्हणजे बोलत होते मी स्वामींना मनातल्या मनात. आणि त्या नादात मी देवाला म्हणजे दररोज तर असं कधी घडत नाही, पण 7:45 वाजले तरी मी देवाला अजून दिवा लावला नव्हता किंवा तुळशीपाशी दिवा लावला नव्हता. दररोज 7 वाजले म्हटलं की मी देवाला आणि तुळशीला दिवा लावतेच लावते, पण काल 7:45 वाजले तरी मी त्या टेन्शनमध्ये देवालाच विसरून गेले, म्हणजे देवापुढे दिवाच लावायचं विसरून गेले. आणि अचानक माझ्या लक्षात आलं की आज आपण म्हणजे देवाला दिवा लावायला विसरलो. आणि ते ज्यावेळी बघा मी मनातल्या मनात म्हणत होते की स्वामी म्हणजे त्यांना लवकर <laughs> बरं वाटू दे, लवकर ते नॉर्मल होऊ देत, त्यांचं सगळं मला द्या, मी सहन करेन, मी तुमचं एक मांडी पारायण करेन, पण त्या दोघांना लवकर तुम्ही बरं करा. आणि त्या टेन्शनमध्येच देवाचा दिवा लावायचा राहून गेला. आणि लक्षात आल्यानंतर मी इथे देवापाशी आले आणि त्या टेन्शनमध्येच म्हणजे होते मी आणि दिवा हातात घेतला. खरं दिवा हातात घेतल्यानंतर माझ्या अंगावरती खरंच सांगते काटा आला. तर असं काय होतं त्या दिव्यामध्ये, तर दिवा म्हणजे विझलेलाच होता, पण त्या दिव्यामध्ये विझलेल्या दिव्यामध्ये मी तुम्हाला साईडला सुद्धा म्हणजे स्क्रीनवरती देईन, स्वामींचा अशी जो मूर्ती केलेली आहे बघा, म्हणजे मूर्ती आहे असा हात केलेली, तर ती मूर्तीची जी प्रतिकृती आहे ती त्या दिव्यामध्ये उमटली होती. खरंच सांगते ती मूर्ती म्हणजे ते सगळं बघून म्हणजे ती स्वामींची प्रतिकृती बघून माझ्या खरंच सांगते अंगावरती काटा आला. आणि साक्षात स्वामींनी दर्शन दिलं किंवा जी मी विनंती 2 मिनिटापूर्वी स्वामींना जी विनंती केली होती ती स्वामींच्यापर्यंत पोहोचली. स्वामींनी माझं गाऱ्हाणं ऐकलं आणि म्हणजे मला संकेत दिला की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, चिंता करू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या क्षणी म्हणजे जे काही माझ्या डोक्यात टेन्शन होतं त्या दोघांच्याबद्दलचं ते टेन्शन म्हणजे पूर्ण गेलं. आणि खरंच सांगते आज सकाळी मी अजून ते एक मांडी पारायण आज तर काही शक्यच नाही, या सेवांनाच इतका उशीर झाला आणि एक मांडी पारायण जे मी स्वामींना बोलले होते मी करेन ते अजून केलं देखील नाही मी, पण त्या आधीच खरंच सांगते आज काल रात्रीपर्यंत ते दोघे इतके म्हणजे त्यांची प्रकृती दोघांचीही इतकी चांगली नव्हती, पण आज खरंच सांगते स्वामी समोर आहेत, दोघेही नॉर्मल झालेले आहेत. प्रबलसुद्धा व्यवस्थित सकाळी खाल्ला, तो व्यवस्थित खेळतोय आता. प्रबलचे बाबा देखील सकाळी दवाखान्यात जाऊन आले, ते देखील आता व्यवस्थित आहेत. म्हणजे त्यांना देखील थोडंफार बरं वाटतंय. दोघेही म्हणजे छान आहेत. आणि खरंच सांगते, स्वामी आहेत, स्वामींच्यावर विश्वास ठेवा, स्वामींची सेवा करत राहा. तर अशा प्रकारे काल सुंदर अनुभव मला स्वामींनी दिला. स्वामी आपल्यासोबत कायम असतात, कोणत्या ना कोणत्या रूपात ते आपल्याला संकेत देत असतात. तर खरंच सांगते, स्वामींची सेवा करा, स्वामी सेवा करा. कितीही आपल्या आयुष्यात अडचणी असो, संकट असो, स्वामी कायम आपल्यासोबत असतात. याचं काल प्रत्यक्ष उदाहरण स्वामींनी मला दिलं. त्यांचा काय म्हणतात ते प्रत्यक्ष दर्शन स्वामींनी मला काल दिलं असं म्हटलं तरी चालेल. तर एवढा छोटासा अनुभव मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर आजचा ब्लॉग, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छान नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.